देवा पांडुरंगा वाचव रे. काय ग शैले, काय करतीस? आणि आरच्या समोर उभी राहून काय नखरा करतीस ग? अगो बया, आता काय नवीन फुल लावून घेतलंय ग डोसक्यात? अगं काय ती कापड, अगं काय ती टिकली, अगं काय तो नखरा आणि काय ती लाली. काय म्हणावं तुला आता? काय काय बोलली? हा? हा? काय ग शैले, तुला माहिती ना व मला ऐकायला येत नाही, जरा मोठ्यानं बोल की. अयो, लिपस्टिक म्हणतात वय त्याला. बर असू दे असू दे, पण एवढा नखरा करून नटून थटून तुला जायचंय कुठं? काय ग जायचंय कुठं? काय कोण करीना? अगं कोण ग ही करीना? अगो बया, हिरोईन हाय वय ती. मग तुला बी करीना बनायचंय काय? जाऊन ती डोसक्यातला उवा काढ आणि बन मग करीना. म्हणे मला करीना बनायचंय. अगं कोणती करीना? कोणाचं काय करीना आणि तुझ्यासाठी काय करीन ग? जा जाऊन आधी कापड बदल आणि लावलेली लाली ती पुसून टाक, नाहीतर त्या तोंडाला फाशीन. म्हणे मला करीना बनायचंय. अरे देवा पांडुरंगा, बघतायच नाही रे काय बोलायचं आजच्या पोरांना. मी पण काय बोलत बसलीये, काम करायची. अरे देवा पांडुरंगा, लक्ष असू दे रे बाबा.